ची जनता ही सुज्ञ जनता आहे. गेले कित्येक अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व असेल, उद्धवजींचं नेतृत्व असेल, राहुलजींचं नेतृत्व असेल, हे सर्व या जनतेने पहिल्यापासून आत्मसात केलेलं आहे. आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांचा वसा आणि वारसा या जनतेने उचललेला आहे. अत्यंत शांततेमध्ये ही प्रक्रिया आम्ही पार पडत असताना वाघोली येथे सकाळी काही बोगस मताचं प्रमाण झालं, मतं झाली आणि त्या माध्यमातून अनेक ठिकाणी दमबाजी असेल, हुल्लडबाजी असेल, जी कधीही शिरूर हवेलीमध्ये झाली नाही, ती दुर्दैवाने आज या ठिकाणी करण्यात आली. त्याचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करते, कारण शिरूर हे अत्यंत शांतताप्रिय म्हणून ओळखलं जातं आणि त्याची ओळख ही कायम शांतताप्रियच राहील. ज्याप्रमाणे आदरणीय रावसाहेबदादा असतील, रसिक भाऊ असतील, आदरणीय अण्णासाहेब मगर असतील, यांनी जो वसा आणि वारसा या तालुक्यांना घालून दिलाय तो प्रामुख्याने ही जनता पाळत आलेली आहे. आरोप प्रत्यारोप हे प्रत्येक इलेक्शनमध्ये होत राहतात, परंतु आदरणीय पवार साहेबांची शिकवण आहे, आरेला कार्य करून आम्ही कधीच उत्तर दिलेलं नाही. जनता ही सर्वस्वी न्याय देणार आहे आणि पूर्णपणे आमचा सर्व जनतेवर विश्वास आहे. त्याचा न्यायनिवाडा 23 तारखेला जनता करेल.
मतदानाची वेळ संपलेली असली तरी अजूनही मतदारांच्या खूप रांगा लागलेल्या आहेत. याबद्दल काय सांगाल? लोकसभेला हीच परिस्थिती होती, विधानसभेला हीच परिस्थिती.
आज काय होतं की महिला वर्ग हा थोडा उशिरा बाहेर पडतो आणि त्या माध्यमातनं थंडीचे दिवस असल्यामुळे दिवस पण लहान आहे आणि मतदान केंद्रावरती तसं पाहिलं तर अत्यंत काही ठिकाणी धीम्या गतीने मतदान झालं आणि त्याचं उशीर व्हायला ते एक कारण होऊ शकतं आणि मतदार उशिरा आल्यामुळे गर्दी जास्त होत राहते.
सोबत आहात. तर शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे, तर आपला कसा प्रतिसाद म्हणजे जाणवला आहे? कारण की एक शिंदे गट आहे आणि एक उद्धव बाळासाहेब, तर त्या कसा प्रतिसाद जाणवला?
प्रतिसाद हा मतदारांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. त्याचमुळे अजूनही मतदानाच्या रांगा या बूथवरती आहेत. आपण पाहिलं असेल की आदरणीय पवार साहेब असतील आणि उद्धव साहेब असतील, यांचे पक्ष चोरले गेल्यामुळं जनतेच्या न्यायालयामध्ये याचा न्याय निवाडा होणार आहे आणि निश्चितपणे हे जे काही जालिम सरकार आहे, युतीचं सरकार, हे जाणार आहे आणि याचीच ही आता नांदी आहे. आणि जेणेकरून आता येत्या 23 तारखेला महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात येणार आहे आणि पुन्हा एकदा उद्धव साहेब, बाळासाहेब आणि काँग्रेस हे मिळून महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी स्थापित करतील, अशा प्रकारचा आशा या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे शिरूर आणि हवेलीमध्ये ही जी सुज्ञ जनता आहे ती बापूंनी आतापर्यंत केलेली कामं, शिरूर शहर असेल, शिरूर तालुका असेल, आजपर्यंत आम्ही भरपूर आमदार पाहिले, पण अशा प्रकारचा कार्यसम्राट आमदार हा पहिल्यांदा या शिरूर तालुक्याला मिळाला आणि म्हणूनच शिरूरच्या जनतेनं 10 वर्ष त्यांना भरभरून प्रेम दिलेलं आहे. आणि मला निश्चितपणे विश्वास आहे की अशोक बापू पवार हे मोठ्या मताधिक्यानं 23 तारखेला निवडून येतील आणि निश्चित महाविकास आघाडीचा आमदार हा शिरूर हवेलीचा असेल. ही विषयाचं चांगलं त्यांना ज्ञान आहे.
त्याचप्रमाणे कायद्याचं सुद्धा अत्यंत चांगलं असं ज्ञान आहे. एवढा सुशिक्षित आमदार मला वाटतंय की मंत्रिमंडळामध्ये फार कमी लोक आहेत की ज्याने एवढे शिकलेले आहेत आणि निश्चितपणे त्या शिक्षणाचा आणि त्यांच्या अनुभवाचा आणि आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की बापूंना कामाचं व्यसनच आहे. म्हणजे ते कुठलंही काम असेल तर ते अगदी झोकून त्या ठिकाणी काम करतात. त्यामुळं त्याचा निश्चितपणे या महाराष्ट्राला आणि पर्यायानं शिरूर हवेलीच्या जनतेला हा फायदा होणार.